बीकेसी पासून आचार्य अत्रे चौकापर्यंत मेट्रोची सेवा पुन्हा एकदा पूर्ववत झालेली आहे. मात्र उद्यापासून सुरू होणाऱ्या जून महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात पावसाला सुरुवात होणार आहे आणि त्यामुळे पुन्हा भुयारी मेट्रोच्या प्रवासामध्ये अडथळा निर्माण होण्याची भीती प्रवाशांना वाटू लागलेली आहे आणि याचाच आढावा घेतला प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांनी. बघूयात.
मुंबई शहरामध्ये दमदार हजेरी लावल्यामुळे पहिल्याच पावसात मुंबईच्या सखल भागामध्ये आणि भुयारी मार्ग मेट्रो क्रमांक 3चा आचार्य अत्रे जो चौक आहे स्टेशन, त्या मार्गात पाणी साचलं होतं. त्यामुळे भुयारी मेट्रो मार्ग क्रमांक 3 आचार्य अत्रे चौकचा जो प्रवास होता तो बंद झाला होता. मात्र आजपासून हा प्रवास सुरू झालेला आहे. आपण जर पाहिलं तर बीकेसी ते आचार्य अत्रे चौक असा जो हा मेट्रो भुयारी मार्गाचा प्रवास आहे तो प्रवाशांना आजपासून अनुभवता येतोय. आपण जर पाहिलं तर प्रवाशांची देखील गर्दी झालेली पाहायला मिळत आहे. अनेक प्रवासी या मार्गाने प्रवास करतात. मात्र येणाऱ्या काळामध्ये जूनच्या महिन्यात जो पाऊस सुरू होईल त्या पावसामध्ये पुन्हा पाणी साचण्याची भीती प्रवाशांच्या मनामध्ये आपल्याला पाहायला मिळते. मात्र आजपासून ही भुयारी मेट्रो मार्ग क्रमांक 3 सुरू झाली असली तरी प्रवाशांमध्ये एक प्रकारचं आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. मात्र येणाऱ्या काळामध्ये पुन्हा अशी परिस्थिती अनुभवायला मिळायला नको अशा देखील भावना प्रतिक्रिया प्रवाशांच्या आहेत. आजपासून बीकेसी ते आचार्य अत्रे चौक असा हा भुयारी मार्ग मेट्रोचा प्रवास प्रवासी करताना पाहायला मिळत आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये हा प्रवास असाच सुरू राहतोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरामॅन रोहनसह शिल्पा नरवडे, पुढारी, मुंबई.